कसं वाटतंय हादरे? आत्ताच आणलं काल मशीन मी, भारी वाटतं. ही सारखं सारखं पाटील कर तुम्ही, सारखं तिकडे तोंड कर,
नको नको पाटील, हाताला कर ना.
तिकडे कर. ही सारखं
खराब झाले ते मशीन. बस बस बस.
हा भारी वाटते ना? अयो. तात्या तुम्ही
अरे काय चाललंय इकडं?
काय नाही, ती मशीन चेक करीत होतो मी.
कसलं मशीन?
ही तुम्हाला आणलं होतं, तुम्हाला द्यायचं होतं. हे मशीन आणलंय, गॅस हादरे देत आहे. हो का?
आणि त्या हादऱ्याने काय होतं?
हो का? मालिश होती
अरे मालिशीच्या हे काय प्रकार आहे? कोण आहे बाया इकडं काय करती?
ही. वय अहो तात्या मैत्रीण आहे ती.
तुला पोरं नाही भेटली का इथं दोस्ती करायला? हा पोरींबरोबर का बसून मैत्री करायला लागला?
तात्या काय झालं सांगू का तुम्हाला, ती मला रूमच देत नव्हतं कोणी, नुसते म्हणायचे बॅचलर पोरांना रूम नाही देत, बॅचलर पोरांना. मग मग मी सांगितलं खोटं खोटं.
काय?
म्हणजे आम्ही लिव्ह इन रिलेशन लग्न करणार म्हणलं आमचे.
अरे असलं लग्न करण्यापेक्षा तो साडी नेसून राहिला असता ना तरी चालला असता. मला लाजा सोडल्या बरं तुम्ही.
अहो
थोडीफार तरी माझी लाज आबरू ठेवायची. एवढ्या लांब ह्याच्यासाठी शिकाय पाठवलाय का?
तात्या मी तुम्हाला सांगितलं नाही पण
अरे सांगायची गरजच काय आहे? बायका करून घरी घेऊन येताय तुम्ही. बघाय ही पोर.
अरे काय नितीन, तुम्ही असं लग्नाच्या आधीच एकत्र राहताय, चुकीचं आहे. तू खानदानाची आबरू घालवली, आपल्या गावाची बी आग घालवली का?
तात्या तुम्हाला सांगणार होतो आमचं प्रेम आहे, लग्न करणार होतो आम्ही, पण तुम्हाला सांगायचं होतं.
अरे मग सांगायचं ना, लावून दिलं असतं लग्न, दोघं मग राहायचं का आधीच असतंय का? आणि त्या घरी कोणी घरच्यांना माहिती आहे का नाही असले?
घरच्यांना कसं सांगत असतं, तुम्हाला नाही कळलं म्हणलं त्यांच्या कसं काय सांगायचं आम्ही.
मग काय लपून ठेवायचं?
आमचं
माहितीचं आई बाबा अंधारात, तुझं अंधारात का?
नाही, लपून ठेवायचं नाही, पण तो म्हणला मी पायावर स्टेबल झालं का सांगतो. आम्ही रोज नाही भेटत, आजच
स्वभाव,
अरे कसला टेबल मारतो पायावतून, काय करतो?
आलो होतो.
अहो स्वभाव समजण्यासाठी आम्हाला एकत्र राहायचं होतं.
हा बघा यांचा स्वभाव. अरे तुझ्या आईचं तोंड बी पाहिलं नव्हतं मी लग्न होईपर्यंत, आणि तो लागलाय स्वभाव समजून घ्यायला.
तर आता चुकलं, आता सांगायचं नव्हतं तुम्हाला. म्हणजे
ते चुकलं बिकलं काय सांगू नको. सामान भरितलं, चल तुझं गावाकडे मुक्काम तुझा. काय तसलं शिक्षण बिक्षण नाही करायचं.
तुम्ही कशाला आलते इकडं?
आम्ही आलतो ना, पोराची आठवण आली, म्हणलं इतके दिवस पोराला बघितलं नाही, आलो इकडं देव देव करायला, तर यावं बघून म्हणलं पोराची गाठ भेट घ्यावा, काय करावा. तर पोरग इकडे चाललंय कुटाणा चांगला.
लग्न जमलं ना त्यांचं, पण माझं बी द्या की त्या लग्नात लावून, का आम्ही त्यांच्या घरच्यांना सांगू.
अरे आम्ही लग्नाच्या आधी काही एकत्र राहिलो का? तिला मोबाईल द्यायचा होता, ते बी नको म्हणले घरचे आमच्या आणि त्यांच्या.
म्हणजे म्हणजे तू लग्नाची गाई झाली का? तसं सांगायचं ना मग.
राहिलेच एक सेमिस्टर माझं फक्त.
हा मग ते तसलं का असं ना ते उरकून या गावाला देऊ लग्न लावून तुमचं. आणि आता हे असलं गावात काय कोण पोर द्यायचं तुला?
गावात काय सांगितलं मी कोणाला, मी फोटो सुद्धा नाही टाकीत त्याच्यावर कधी.
हा लोक शानी आहेत, लोकांना सगळं कळतंय.
ए भैया जा की आता, का पाया पडून आशीर्वाद घेऊनच जाती.
ये तुझी बॅग घेऊन जा.
दे पिसवाड तिची आणि निघ इथून.
मी सो सोडून येऊ का त्या?
हा या ना सोडून या त्यांना,
सोडून या, घरापर्यंत सोडून या.
भेटला तर बाप घेऊन या माघारी, करतो सोयरिकीची बोलणी.
हा,
तिला नका बोलू तिच्या समोर, मला लय वाईट वाटतंय तात्या, काय सांगू. चुकलं द्या सोडून, तुम्ही समजून घ्या मला. ती बरं वाटतंय का ती?
तुला वाईट नाही वाटत, तुला लाज वाटती. हा असलं नालायक काम करताना पकडला तू.
काय ही मशीन चालित होतो फक्त मी.
अरे पण गरज काय आहे तुम्हाला एका खोलीत राहायची? हा का शहरात आला म्हणजे सगळं विसरला गावाकडचं. अरे बाईकडं मान वर करून सुद्धा बघत नाही आपण पारख्या बाईकडं.
र- राहत होतो या आम्ही. तुझे कपडे ती घेऊन जाते जाते.
जाते मी.
हा
अरे वाटकावणी
तात्या काही पण कशाला म्हणता?
काय पण कशाला म्हणजे. अरे म्हणलं इतक्या दिवसाने आलोय, दोन घास पोरासोबत खावा, पण ह्या पोराबरोबर खायची इच्छा मिली माझी फार. जातो आता बिन पाण्याचा माघारी.
नाही तसं काय, मी पण येतो तुमच्या बरं. आपण तिची कुंडली आणि ते मागून घेतो मी, सगळं माहिती मला तिच्याबद्दल.
बघ म्या काय म्हणलं होतं, अरे लग्नच ठरवलं असं यांनी,
लग्न नाही ठरवलं तात्या, नाही केलं मी.
आणि मग कोंड्याले बिंड्याले येतं म्हणतोय तू तुला.
मी तिचं सगळं ब- ही माहिती.
मग आता करायचं का हिच्या बरोबर? आपल्यातली आहे का?
हा
तेवढं तरी बरं आहे आपल्यातली आहे.
चालतंय, त्या बापा बरोबर बोलून घेतो मी.
तुम्हाला म्हणलं ताण नको ठेवायला, आजकाल पोरीच भेटत नाहीत गावाकडं कोणाला.
हा, ते बरं आहे, बापा बरोबर बोलून घेतो तिच्या मी.
हा मी बोलवतो त्यांना घरी.
आता एक काम कर, उरक जरा, आम्ही हातपाय धुतो, जलदी या बापाकडे घेऊन आम्हाला.
हा आणि तुम्ही केलं घ्यायचा त्यांच्या घरच्यांबरोबर.
अरे गेल्यावर पारख कळन ना, जेवाय केलं तर समजायचं माणसं शानी आहेत, पाण्यावर माघारी पाठवलं की समजायचं हलकट आहे सोयरीक.
मी तिला फोन करून तसं सांगतो.
ह्याच्यासाठी आम्ही सोयरीकी जमवाय पाहिजे, जुनी माणसं बराबर क्वालिटी ओळखतो. चला आलो तोंड धुवून.
पाणी देतो मी तुम्हाला गरम.